हे आकाशवाणीचं बावळट केंद्र आहे. प्रादेशिक बातम्या सादर करीत आहे. दुपारचे 12 वाजून 55 मिनिटांनी काल झालेल्या रिक्षा आणि बसचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं एकाचं शर्ट फाटलं तर एकाची बन्यान. शर्ट आणि बन्यान शिवून द्या अशी मागणी करण्यात आली. आकाशवाणीचं भकास केंद्रावरून मी आप्पासाहेब शेनभरे पाटील आपलं दुपारच्या 1 वाजून 45 मिनिटांनी या आकाशवाणीच्या लबाड केंद्रावरून आपलं स्वागत करतो. काल झालेल्या गारपिटीमुळे गांजाच्या पिकाची भरपूर प्रमाणात नुकसान. ओ श्री शेनभरे यांनी भरपाईची घोषणा केली आणि देशीची क्वार्टर मारून आपले दुःख व्यक्त केले. तसेच उद्यापासून बैलगाडीला सिग्नल तर सायकलला ऑल इंडिया परमिट लागू. काल एका माणसाने गिनीज बुकामध्ये नाव जाण्यासाठी 7.5 किलो हिरव्या मिरच्या खाल्ल्या. त्याला नो गॅरंटी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. हवामान खात्याचा पुन्हा एकदा अंदाज, काश्मीरमध्ये नाकात काडी ठेवल्यास कुल्फी तयार होईल एवढा थंडीचं वातावरण. दुपारून संध्याकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी पुढील बातम्या देण्यात येईल, तरी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी. जय सासरवाडी.